नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबर, सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आहे विसर्जन, तर मी विसर्जनाची व्हिडिओ बनवले. आम्ही कशा पद्धतीने विसर्जनचं करतो ते बघा तुम्ही. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया आपण.
उभ्या फुलाचा फुलला, पूर भरून उरला, तुझ्या भक्तीचा गुलाल, त्याचा डागला, आता तुझ्या धडाकला, जसा जल्लोष वाढला, आणि उल्हास भरला नवा. चौरक्त पुष्पापरी.
व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आम्ही अशीच प्रकारे विसर्जन सोहळा साजरा करतो आणि आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.